काँग्रेसचे माजी नगरसेवक विलास जोशी पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात, प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून अर्ज दाखल. अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजताच राजकीय घडामोडींना वेग आला असून काँग्रेसचे माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांनी प्रभाग क्रमांक पंधरा अ, मोरिवली गाव, न्यू कॉलनी, नेताजी मार्केट येथून आपली उमेदवारी अधिकृतरित्या दाखल केली आहे. रविवारी निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्याकडे अर्ज देण्यापूर्वी विलास जोशी यांनी अंबरनाथ पश्चिम येथील हजरत गवनशावली दर्गा, गावदेवी मंदिर आणि बालाजी मंदिर येथे दर्शन घेऊन जनतेच्या आशीर्वादाची परंपरा पूर्ण केली. अर्ज दाखल करताना काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते जमसू राजा नजरत मामू, मोहम्मद जाफर खान, मोहम्मद रफिक शेख, मूर्ती यांच्यासह अनेक समर्थक उपस्थित होते. पत्रकारांशी बोलताना जोशी म्हणाले की, दोन हजार पंधरामध्ये काँग्रेसच्या तिकिटावरून वॉर्ड क्रमांक तेवीस मधून मी निवडून आल्यानंतर संजय नगर, उलनचाळ, न्यू कॉलनी, मातोश्री नगर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे पूर्ण केली. पाणी, रस्ते, गटार यांसारख्या मूलभूत सुविधांवर विशेष लक्ष दिलं. यावेळी प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून जनतेचा विश्वास मिळाल्यास येथेही अधिक व्यापक आणि वेगवान विकास कामं हाती घेणार आहे. अंबरनाथमधील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून जोशी यांना पुन्हा मैदानात उतरवणे हा स्थानिक राजकारणातील महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber news सबस्क्राईब करा.